आज महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचं उंच शिखर म्हणजे धोडप किल्ला इथे मी आलेलो आहे.
खूप सारी तलवारी, अ, त्यानंतर अ, शिक्के वगैरे पण त्याच्यात खूप सारे असे वरून दिसायचे.
महाराष्ट्रातील सर्वात उंच कि शिखर म्हणजे कळसुबाई, त्यानंतर दुसरा क्रमांक हा साल्हेर किल्ल्याचा लागतो आणि तिसरा नंबर हा हा धोडप किल्ल्याचा लागतो, जिथे मी आता आलो आहे. धोडप किल्ला हा महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचा उंच शिखर म्हणून ओळखला जातो आणि हा शिखर नाही तर हा किल्ला आहे.
ते दगडाची गाय म्हणतात, ती जशी कपारात आतमध्ये जातीये ना तशी तशी म्हणजे दुसऱ्या डोंगराला दुसऱ्या साईडला तिचं पिल्लू आहे असं म्हणतात.
हां, जय शिवराय मित्रांनो, मागे तुम्ही बघत असाल हा धोडप किल्ला आहे आणि धोडप किल्ल्याच्या पायथ्याशी ही कन्हेरवाडी आहे. इथे जेव्हा तुम्ही याल इथे हा गाईड आहे, हा बघा, ह्याचं नाव शंकर पवार. इथून त्याला तुम्ही घेऊन वर जाऊ शकता. मागे माझ्या इथं तलाव पण आहे, हे लँडमार्क म्हणून समजून जा. इथे तलाव आहे, हा मागून रस्ता यायचा, इथून आपण याल. मित्रांनो, तुम्हाला जर धोडप किल्ला यायचं असेल तर इथे एखादा गाईड घ्या, एकटे येऊ नका. मी पण सोलो आलेलो होतो, परंतु जंगल भरपूर आहे आणि वाटा चुकण्याच्या शक्यता भरपूर आहेत. येण्यासाठी मी पण गाईड घेतलेला आहे. हा बघा दिसतोय. ह्याबद्दल ह्या मुलाबद्दल मी माहिती पुढे तुम्हाला देतोय. ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर पण पुढे देणार आहे, तुम्ही ह्याला कॉन्टॅक्ट करा आणि इथे या. एकटे शक्यतो इथे येऊ नका. हा धोडप किल्ला नाशिक जिल्ह्यामध्ये येतो, तालुका चांदवड आहे. मित्रांनो, इथून बघत असाल पूर्ण खाई आहे, त्यामुळे आपण इथून जरा सांभाळून या इथून. हे बघा, ह्या मंदिरापाशी पोचलेलो आहे. हे मंदिर महादेवाचं मंदिर आहे. दाखवतो मी तुम्हाला आतमध्ये काय काय मंदिर. मी सव्वा बाराला हा ट्रेक चालू केला होता. ह्या मंदिरापाशी यायला आम्हाला पावणे एक वाजलेला आहे, म्हणजे आम्ही अर्धा तासामध्ये इथे कव्हर केलेलं आहे. मित्रांनो, ह्या मंदिरात माझ्या मागे तुम्हाला दिसेल नंदी आहे आणि नंदीच्या समोरच इथे महादेवाचं लिंग आहे. आतमध्ये तुम्हाला मी दाखवतो कसं आहे ते.
मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी पुन्हा सांगतो, हा धोडप किल्ला नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि तालुका हा चांदवड करून आहे. आणि ह्या पायथ्याशी जे गाव आहे कनेरवाडी करून एक गाव आहे, त्या गावात हा मित्र राहतो. ओके, ह्याची तुम्ही हेल्प घ्या, हा तुम्हाला गाईड करेल, धोडप किल्ला वरपर्यंत घेऊन जाईल तुम्हाला. त्याचे काय चार्जेस असतील ते तुम्हाला सांगेल. त्याचा नंबर आणि त्याचं नाव मी ह्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि ह्या चॅनलवरती पण देतो. हे मंदिर आहे, मंदिराच्या इथून सरळ आपल्याला जायचं आहे.
पहिले स्टार्टिंग जीवाचा फोन निघाला होता नाही का तेव्हापासून.
हां, आपण ह्या रस्त्याने जेव्हा पुढे चालत याल त्याच्या तेव्हा आपल्याला पुढे एक अजून एक मंदिर दिसेल. हे बघा, अच्छा, ते तुम्हाला दिसतं मंदिर, हे गणपतीचं मंदिर आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. ह्या मंदिराच्या पुढे एक पाण्याचं टाकं पण आहे इथे. हे बघा,
करवंद बिरवंद खाऊ.
तुम्ही माझ्या मागे बघत असाल करवंद भरपूर झालेले आहेत, सर्व पिकलेले आहेत. हे बघा, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे आपण इथे टाइमपास करून फायदा नाही. आम्ही निघतोय पुढे, कारण किल्ला भरपूर उंच आहे. हे बघा मागे बघा, भरपूर झालेले करवंद, सर्व पिकलेले आहेत. आणि मला इथून आता हा ट्रेक पूर्ण करून मुंबईला निघायचं आहे आणि सोलो ट्रेक असल्या कारणाने रात्र पण होऊ शकते मुंबईला पोहोचता पोहोचता. सव्वा बारा वाजता हा मी ट्रेक चालू केला होता, आत्ता वाजल्यात पावणे एक आणि मला ॲक्च्युली हा एक तासामध्ये कवर करायचा होता. किल्ला किती उंच आहे, अजून मला इथे तिथपर्यंत पोहोचायचं आहे. महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचं उंच शिखर म्हणजे धोडप किल्ला, इथे मी आलेलो आहे. सव्वा बारा वाजता ट्रेक चालू केला होता, आता पोचायला किती वेळ लागतोय ते बघूया. मित्रांनो, ॲक्च्युली व्हिडिओ करत करत आणि इकडचे बहुतेक पोर पोर्शन दाखवत दाखवत जातोय, त्यामुळे मला थोडा वेळ लागत आहे. मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला एक घर दिसत असेल, इथे एक बाबा राहतात, पण सध्या या घराला लॉक आहे. आपण जर धोडप किल्ल्याला नाईट स्टेसाठी येत असाल तिथे आपण टेंट लावू शकता. हे बघा, मागे जागा भरपूर आहे. ह्या घराच्याच बाजूला प्यायचं पाणी भेटतं. हे बघा, इथे दाखवतो, इथे खाली उतरून जायला लागेल. आपण उतरून याल तेव्हा इथे पाण्याचं टाका आहे, परंतु इथून नका पाणी घेऊ. हे बघा, ह्या कोपऱ्यात ह्या कोपऱ्यात इथे पाणी आहे, इथून पाणी घ्या. मीही इथून घेतलं, पाणी मस्त शुद्ध आहे आणि चांगलं आहे, दाखवतो तुम्हाला ना.
मित्रांनो, ह्या पाण्याचा टाका आहे. ह्या पाण्याच्या टाक्याला समोरलाच गणपतीची मूर्ती दिसेल तुम्हाला. आणि ह्या पाण्याच्या टाकीहूनच इथून वर जायला रस्ता आहे. हा बघा वरती. इथे तुम्ही मागे आला तिथे एक फलक पण आहे बघा. इथे पूर्ण माहिती दिलेली आहे किल्ल्याची. धोडप किल्ल्याचा बोर्ड आहे. तिथून जेव्हा आपण पुढे याल तेव्हा तुम्हाला रस्त्यात अशी विहीर दिसेल. ही ऐतिहासिक विहीर आहे आणि हे विहिरीचे व्हिडिओ मी बघितले होते आणि मला हीच विहीर ॲक्च्युली बघायची होती ह्या किल्ल्यावरची. दाखवतो तुम्हाला मी कशी आहे ती. मित्रांनो, आपल्या गावाकडे अशा विहीर बघतो गोल जे असतात, पण ही अशी विहीर मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय. दाखवतो तुम्हाला बघा. हे बघा, दिसतंय? एक मिनिट. हे बघा, पूर्ण आपण खाली उतरून जायचं आहे. इथे पायऱ्याही केलेल्या आहे. हे बघा, माझ्या आयुष्यातली पहिली विहीर अशी बघतोय. ह्या विहिरीच्या व्हिडिओ भरपूर बघितल्या होत्या आणि आज अनुभव पण घेतोय. भारी विहीर आहे, परंतु या विहिरीतलं पाणी खराब झालेलं आहे. हे बघा, भरतं का हे?
हो, इथं दरबार सर.
मित्रांनो, जो माझ्यासोबत जो गाईड आहे तो बोलतो की ही विहीर अजून भरपूर खोल आहे, त्यामुळे शक्यतो आपण इथे उतरू नका. ही विहीर पावसाळ्यामध्ये इथे पूर्ण पूर्ण इथे भरलेली असते, इथपर्यंत भरलेली असते. हे बघा
इथपर्यंत भरलेले असते.
मित्रांनो, धोडप किल्ल्याचा ट्रेक करताना काही कळवण तालुक्यामधले मित्र पण इथे भेटले. हे बघा, माझा सोलो ट्रेक होता पण हे तिघे इथे भेटले. ह्यांच्यासोबत मी जॉईन झालेलो आहे आणि आता पुढचा ट्रेक करत आहे. चला मग, तुम्ही माझ्या मागे बघत असाल ही सीडी लागलेली आहे. ह्या सीडीहून आपल्याला वर जायचं आहे. हे बघा, इथून येताना जरा सांभाळून मित्रांनो. हे बघा, माझे हात पूर्ण थरथरत आहेत <laughs> कारण सकाळी एवढी ड्रायव्हिंग केली आणि त्यानंतर ट्रेक करणं, हे सेल्फी स्टिक पकडून हातात पूर्ण हात थरथरतात. ही जेव्हा सीडी संपेल तेव्हा पुढे कातलात कोरलेल्या पायऱ्या पण दिसतील तुम्हाला. हे बघा, एक मिनिट.
शक्यतो आपण इथून व्हिडिओ करू नका. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओच्या भानगडीमध्ये पडू नका. ते संपते त्यानंतर पुन्हा इथे कातलात कोरलेल्या पायऱ्या दिसतील. ह्या बघा, पूर्वी ह्या पायऱ्याने वर जायचे, परंतु आता इथे सीडी बसवलेली आहे दुसरी. ही दुसरी सीडी ह्या किल्ल्याची, इथून आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, माझ्यासोबत जो गाईड आलेला आहे शंकर पवार, शंकर पवार, त्याला भूक लागलेली आहे. तो विचारतोय की खायला काही आणलेलं आहे का नाही. मी त्याला म्हणलं बिस्किट लेस वगैरे आहे. एक तास ट्रेक केल्यानंतर हा कातलात कोरलेला पायऱ्या.
मित्रांनो, धोडप किल्ल्याचा इतिहास सांगायचं तर ह्या धोडप किल्ल्याच्या पायथ्याशी माधवराव पेशव्यांनी राघोबादादांचा पराभव केला होता. एकंदर चाळीस हजार फौज घेऊन माधवराव दादा निघाले होते आणि राघोबादादाकडे पंचवीस हजार सैन्य होते. राघोबादादांची फौज ही धोडप किल्ल्याच्या पायथ्याशी उभी राहिली होती आणि राघोबादादा हे धोडप किल्ल्यावर गेले होते. त्या क्षणी मोठी लढाई झाली होती आणि ह्या लढाईत राघोबादादांचा पराभव झाला होता.
जेव्हा आम्ही धोडप किल्ल्यासाठी निघालो आज सकाळी, मला वाटलं आज रविवार आहे, संडे आहे, त्या कारणाने मला इथे ट्रेकर्स भेटतील आणि त्यांच्या सोबतीने मी हा ट्रेक पूर्ण करेन. परंतु मला आज ट्रेकर कोण भेटलं नाही सुरुवातीला. जेव्हा वर आलो तेव्हा कलवण तालुक्याचे तिघं जण भेटले. मित्रांनो, ह्या रेलिंगच्या साहाय्याने जेव्हा आपण पुढे याल तेव्हा आपल्याला नजरेस अशा कातलात कोरलेल्या काही गुफा दिसतील. दाखवतो मी तुम्हाला. ही गुफा एवढी मोठी आहे की ते पन्नास शंभर जण अवश्य झोपू शकतात, एवढे माणसं आहेत, जागा होऊ शकतात इथे. ही एक गुफा नाही आहे, इथे बघा पुढे ही दुसरा गुफा दिसते. हे बघा, हे पाण्याची टाकी आहे ॲक्च्युली. आता सध्या ह्याच्यात पाणी नाही आहे. इथे पाणी आहे पण ते खराब आहे. हे बघा, ही पुढे एक गुफा आहे.
मित्रांनो, धोडप किल्ला हा महाराष्ट्रातील किल्ल्यामध्ये दुसरा सर्वात उंच किल्ला आहे. तसेच धोडप किल्ला हा चौदाशे एकावन्न मीटर तर चार हजार सातशे साठ फूट उंचीचा असलेला हा किल्ला आहे. आणि धोडप किल्ला हा नऊशे पंचेचाळीस हेक्टर परिसरात पसरलेला आहे. हा धोडप किल्ला नाशिक जिल्ह्यात तालुका चांदवड येथे आहे.
केवमध्ये एक माझ्या मागे मागे मंदिर पण तुम्हाला दिसत असेल. हे बघा, ह्या ह्या केवमध्ये पण झोपण्यासाठी जागा भरपूर आहे. इथे पण आपण जर नाईटला येत असाल तिथे आपण टेंट लावू शकता. हे बघा, एक मिनिट आपल्याला मंदिर दाखवतो मी. माझ्या मागे मंदिर आहे. मित्रांनो, ज्या मंदिराच्या बाहेर जेव्हा याल तर इथे पिण्याचं पाणी पण आहे इथे. मित्रांनो, ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये प्यायचं पाणी आहे आणि याच्या बाजूलाच एक महादेवाचा लिंग पण आहे इथे आणि नंदी पण आहे. हां
शिक्के, तलवारी.
मित्रांनो, ह्या धोडप किल्ल्यावर एक आपल्याला ताई भेटलेल्या आहे, त्या म्हणत होत्या ह्या किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती.
हा, माझं नाव गौरी परदेशी. आम्ही सकाळी सात वाजता ट्रॅकिंग चालू केली. माझ्याबरोबर चिल्ले पिल्ले जवळजवळ दहा जण आहेत आम्ही. आणि मग आम्ही इकडे खाली भरपूर बघण्यासारखं आहे धोडप किल्ल्यावरती. आम्ही खाली महादेवाचं मंदिर, त्याच्यानंतर एक गाय आहे, दगडाची गाय म्हणतात, ती जशी कपारात आतमध्ये जातीये ना तशी तशी म्हणजे दुसऱ्या डोंगराला दुसऱ्या साईडला तिचं पिल्लू आहे असं म्हणतात.
हां हां हां
आणि ते पिल्लू आणि ती गायची जेव्हा भेट होईल ना तेव्हा कलियुगाचा अंत होईल असं अशी एक इथली महानता आहे.
अच्छा, ते ती गाय कुठे आहे आता?
तर ती खाली आहे महादेवाच्या मंदिराच्या बॅक साईड खाली, एकदम खाली उतरून जावं लागतं, तर त्या कपारीत आहे.
महादेवाचं मंदिर आहे तिथे. अच्छा अच्छा
आम्ही तलाव आहे ना देवीच्या बॅक साईडला आहे, तिथे खाली ना खूप सारे म्हणजे आजपासून वीस वर्षापूर्वीपर्यंत खूप सारी तलवारी, त्यानंतर शिक्के वगैरे पण त्याच्यात खूप सारे असे वरून दिसायचे.
अच्छा,
आता ते गायब झालेत, कुठे गेलेत ते नाही माहीत, कारण मी स्वतः वीस वर्षानंतर इथे वरती आली आहे. आणि हे जे आहे ना तलाव, त्याचा ठाव लागत नाही, कोणीच तिथे स्विमिंग करून खाली जाऊ शकत नाही.
म्हणजे भरपूर डीप आहे.
हो, प्रॉपर डीप आहे, दिसायला तळ दिसतं त्याचं, पण तिथपर्यंत कोणीच नाही पोहोचू शकत.
अच्छा, हां, अच्छा. ते पिण्याचं पाणी तुम्हाला दाखवलं, तिथून जेव्हा आपण पुढे याल तेव्हा तुम्हाला पुढे अशी गुफा दिसेल. मित्रांनो, ही जी गुफा दिसते ह्या गुफेच्या बाहेरून जो रस्ता दिसतोय हाच वरती टॉपवर जायचा रस्ता आहे, शेंडीवर. म्हणजे हा धोडप किल्ल्याचा जो वरचा टॉप आहे मेन उंचावर, तिथे जाण्यासाठी हाच रस्ता आहे. माझ्या मागे जे दिसते ती खिंड, ह्या धोडप किल्ल्याचा शेवटचा टोक आहे, ते शेवटचा पॉईंट. तिथून आपण जाऊया आता. मी तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे ते काय नाही. मित्रांनो, माझ्या मागे जे दिसते हे धोडप किल्ल्याची शेंडी, ह्याला शेंडी बोलतात. इथे जायला वाट थोडी रिस्की आहे, पुढे साखळी लावलेली आहे आणि माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे शक्यतो मी तिथे जाणार नाही. आत्ताशी दोन वाजलेले आहेत. मी जेव्हा ट्रेक चालू केला तेव्हा सव्वा बारा वाजले होते, आता वाजले दोन. म्हणजे आपण समजून घ्या वेळ किती लागला मला. सव्वा बारा ते सव्वा एक आणि आता दोन, म्हणजे एक तास पंचेचाळीस मिनटं एवढा वेळ मला इथे कालावधी लागलेला आहे. मी ह्या किल्ल्याचा हा पोर्शन आहे जो मागे, हा एवढा बघेन आणि मग परतीची वाट पकडेन.
मागे जो दिसतोय हा या धोडप किल्ल्याचा शेवटचा पॉईंट आहे. मित्रांनो, मागे जे आपले खाली जे ट्रेकर्स भेटलेले मित्र कलवनचे, हे आताचे इथे मला भेटले. हे बघा, त्यांचा निरोप घेतोय. भेटूया आपण नंतर कधी.
नेक्स्ट टाइम नक्कीच भेटू.
चालेल, चला आपण निघूया आता. जय शिवराय, बाय.
ओके, जय शिवराय, Bye bye.
मला आता मुंबईला पोचायचं आहे. आता वाजल्यात सव्वा दोन. मला वाटतं मुंबईला जाता तर मला सहा तास तर लागणारच आहे. जर घरी जाता तर मला अकरा ते अकरा बारा वाजणारच. त्यामुळे मी आता निघतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपली मी रजा घेतोय. चला.
जय शिवराय, धन्यवाद.